पहिल्यांदा तर भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही पण एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाहीये आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल मैं, मैं बहुत स्पष्ट शब्दो मे बताना चाहता हं महाराष्ट्र मे मराठी भाषा का अभिमान रखना ये कोई गलत बात नहीं है लेकिन भाषा के चलते अगर कोई गुंडागर्दी करेगा तो इसको हम सहन नहीं करने वाले कोई अगर भाषा के आधार पर मारपीट करेगा तो यह सहन नहीं किया जाएगा जिस प्रकार की घटना हुई है उसके ऊपर पुलिस ने एफआईआर भी किया और कार्रवाई भी की है और आगे भी अगर कोई इस प्रकार से भाषा का विवाद करेगा तो उसके ऊपर कानूनी कार्रवाई होगी हमको हमारी मराठी का अभिमान है लेकिन भारत की किसी भी भाषा के साथ इस प्रकार से अन्याय नहीं किया जा सकता ये भी हमको ध्यान में रखना पड़ेगा और मुझे तो कभी कभी आश्चर्य होता है कि ये लोग अंग्रेजी को गले लगाते हैं और हिंदी के ऊपर विवाद करते हैं ये कौन सा विचार है और ये किस प्रकार की कार्रवाई है इसलिए इस प्रकार से जो लोग ऐसा कानून हाथ में लेंगे इनके साथ कड़ी कार्रवाई की जाएगी एक नाथ शिंदे जय महाराष्ट्र जय गुजरात व्यापार क्या अर्थ है व्यापार व्यापार करू ना एखादा मराठी व्यापारी हा जर आसाममध्ये जाऊन व्यापार करत असेल आणि त्याला जर आसामी भाषा शिकायला वेळ लागला तर काय त्याला आसाममधल्या लोकांनी मारायचं त्याच्यामुळे हे योग्य नाही आहे अशा प्रकारे वागणं योग्य नाही खरा अभिमान असेल ना तर मराठीची सेवा करा खरा अभिमान असेल मराठी शिकवा खरा अभिमान असेल क्लासेस चालू करा खरा अभिमान असेल तर लोकांना मराठी बोलायला प्रवृत्त करा आणि खरा अभिमान असेल आपल्या मुलांनाही मराठी ना मराठी शाळेत ना अशा शाळेत का टाकता जिथे मराठी ही तिसरी भाषा आहे आणि महानगरपालिकेच्या अशा शाळा का सुरू करता की ज्या शाळेमध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे मराठी तिसरी भाषा असेल हे इकडे चालतंय आणि त्या व्यापाऱ्यांना मारताय हे योग्य नाहीये